बातमी आहे Uttam Jankar यांच्या संदर्भात. अजित पवारांवर टीका करताना Uttam Jankar बरळलेत. शरद पवार समर्थकांकडून हिंदू देवतांची बदनामी कशाला असं उत्तर Uttam Jankar यांच्या वक्तव्यावर भाजपा प्रवक्त्यांनी दिलंय.
साहेबांनी बारामतीमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला होता आणि हा गणपतीची लोकप्रियता एवढी वाढली होती, एवढी वाढली होती की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी 1.5 दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं.
सकाळी सकाळी नवटाक मारून शरद पवारच्या स्टेजवरून, सभेवरून वाटेल ते बरळणाऱ्या Uttam Jankar, या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी जनता तुला चौका चौकात जोड्यानं बडवेल, लक्षात ठेव. हिंदूंच्या भावना इतक्या स्वस्त नाहीत Uttam Jankar की त्या कुणीही भडकवून अशा पद्धतीनं त्याचा अपमान करावा.